मी अगर तुम्हाला बोलतो की पाण्याचे फक्त उपयोग करून तुमची सर्व इच्छा पूर्ण होतील म्हटल्यावर तुम्ही विश्वास ठेवणार का? हो, फक्त पाणीच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयुष्यात जे पण मिळवण्याची तुमची इच्छा आहे त्यासाठी शक्तिशाली मार्ग आहे. आणि ह्या पद्धतीमध्ये पाणी आणि 6 स्पेसिफिक शब्द आहे. ह्या व्हिडिओमध्ये पण तुमच्याशी ह्याच विषयावर बोलणार आहे. मी तुम्हाला ते 6 शब्द सांगणार आहे. पाणी पिण्या अगोदर करावे आणि पद्धतीचा उपयोग आर्थिक अडचणी, आरोग्य, सुखी कुटुंबासाठी उपयोग करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला विश्वास आहे तुम्ही यातून भरपूर काही शिकताल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन आहे तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. ह्याच्या अगोदर पद्धत काय आहे त्याच्या अगोदर पाहूया हे काम कसं करतं. तुम्ही 1990 मधील मसारो एमोटो यांनी पाणीवर रिसर्च ऐकला असेल. अगर तुम्ही मसारो एमोटोचे काम तुम्हाला माहीत नाही आहे तर मी तुम्हाला सांगतो. त्यांनी एक थेरी दिली होती, मनुष्य चेतना पाणीचे मस्क्युलर स्ट्रक्चरला प्रभावित करू शकते. त्यांनी एकच जागेवर पाणीचे सॅम्पल घेतले व वेगवेगळ्या जारमध्ये ठेवले, त्याच्यावर वेगवेगळे शब्द चिटकवले. एमोटोने वेगवेगळ्या स्टिंग्समध्ये पाणी बर्फ संरचनाचे फोटो घेण्यास सुरुवात केली. त्यांना हे कळले, इंटेन्शन वास्तवामध्ये जमलेले पाणी व बर्फमध्ये मर्क्युअर संरचना प्रभावित करत असतात. त्यावर पाठवलेले सकारात्मक भावना सामंजस्यपूर्ण म्हणजे हॉर्मोन्स बनतात आणि नकारात्मक भावनाने त्यांना वेगवेगळे करून टाकले होते. परंतु त्यांनी वेगवेगळे आवाज करून पाणी परीक्षण केले. क्लासिक आवाजामध्ये त्यांचे चांगले आकृती आली होती आणि हेवी मेटल्स आवाजमध्ये वेगवेगळे बर्फचे तुकडे बनले होते. त्यांनी पाणीच्या जारवर सकारात्मक शब्द लिहिले, जसं की प्रेम, आभार आणि शब्दांनी सुंदर आणि परफेक्ट क्रिस्टल बनले आणि नकारात्मक शब्दांनी क्रिस्टल बनलेच नाही, उलट ते सगळे वेगवेगळे झाले. आता हे संपूर्ण परीक्षण आपल्या शरीराच्या कॉन्टेंट्स कसे जोडून पहा. आपल्या शरीरात पण 70 ते 80% पाणीच असते. त्यामुळे हे मस्तिष्कपासून संपूर्ण शरीरात, संपूर्ण नसात आहे. हे दाखवतं की कसे विचार आणि शब्द पाण्याच्या मौलिक रूपाला प्रभावित करतात आणि कसे शारीरिक विषयावर त्याचा प्रभाव पडतो. थॉट अँड इंटेन्स एक अशी ऊर्जा निर्माण करते ज्यांना सकारात्मक किंवा नकारात्मक रूपात प्रभाव करते. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता ते कोणता नकारात्मक शब्द आहे जो तुम्हाला प्रभावित करत आहे.
वैज्ञानिकांनी एमोटोच्या रिसर्चला नाकारले आहे किंवा आपण ह्या गोष्टी खरं मानलं तरीही दुसऱ्या सायंटिफिक अभ्यासाने हे कळते की पाणीमध्ये मेमरी असते, ते कॉन्शियस प्रतिक्रिया करते. तर German aero research doctor Bernard Brocklin आणि रिझन शोध केले आणि सिद्ध झालं की पाणीमध्ये मेमरी असते. एकाच जागेवर पाणीचे वेगवेगळे थेंब घेतले, भावनाचे वेगवेगळे चित्र तयार झाले. जसं एमोटोच्या रिसर्चमध्ये झाले होते तसेच इथंही झाले. त्यांनी त्या थेंबामध्ये मूर्ख, वेडा ची संरचना टाकली. म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे, तुमच्या शरीरातील प्रत्येक नस प्रत्येक सेकंदला असे करत आहे. पण इथेच नाही थांबत. रिसर्चर्सनी हे पण पाहिलं की प्रत्येक प्रभावाची मेमरी असते. त्यांनी नळाचं पाणी, नदीचं पाणी, समुद्राचं पाणी घेतलं. प्रत्येक एक्सपेरिमेंटमध्ये वेगवेगळे संरचना तयार झाले. आता जर याबद्दल विचार करा, प्रत्येक विचारासोबत मी श्रीमंत आहे, मी यशस्वी आहे, मी अयशस्वी आहे, हे सगळं तुमच्या शरीरातील संरचना नियंत्रित करत आहे आणि हेच ठरवते की तुम्ही आयुष्यात किती यशस्वी आहात. तर मी तुम्हाला जे 6 शब्द सांगत आहे ते यामुळे शक्तिशाली आहे. तर पाणी पिण्या अगोदर एक कागद घ्या आणि आठवणीसाठी तुम्ही इच्छा, आकांक्षा, स्वप्न लिहून घ्या. तुम्हाला लक्ष द्यावे लागेल, ते तुम्ही वर्तमानमध्ये लिहावे, जसं की तुम्ही ते मिळवले आहे. आणि दक्षता घ्या की तुम्ही कोणत्याही नकारात्मक शब्दाचा वापर करू नका. तर हे 6 शब्द आहे. धन्यवाद सृष्टी मला हा आशीर्वाद देण्यासाठी. तुम्ही सृष्टीच्या ठिकाणी देवाचे नाव घेऊ शकता जे तुम्हाला आवडते. तुम्ही ह्या 6 शब्दाला वेगवेगळे इच्छासाठी वापरू शकता. उदाहरणार्थ, धन्यवाद सृष्टी किंवा देवा मला स्वस्थ शरीर देण्यासाठी, धन्यवाद सृष्टी अलौकिक प्रेम देण्यासाठी जे माझ्या शरीराला प्रभावित करत आहे, धन्यवाद सृष्टी मला आर्थिक रूपाने आशीर्वाद दिल्याबद्दल. संपूर्ण डिटेलमध्ये भरा, म्हणजे तुम्ही आरोग्य, कुटुंब, प्रेम किंवा आर्थिक रूपाने इच्छा करता. मला आशीर्वाद देण्यासाठी शब्द आहे धन्यवाद भगवान आणि आशीर्वाद आणि धन्यवाद सृष्टी. अगोदर तुम्ही पाणी पिणार त्या एनर्जीला त्यात प्रवाहित करा आणि पाणीमध्ये ते परफेक्ट स्ट्रक्चरची कल्पना करा. मी पहिले सांगितले, अगर तुमचा दिवस खराब चालला असेल, अयशस्वी झाल्यामुळे ताण आला असेल, तर नकारात्मक विचार करण्यापेक्षा एक सेकंद थांबा आणि तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी देवाला किंवा सृष्टीला धन्यवाद करा. माझा विश्वास करा, हळूहळू वस्तुस्थिती तुम्हाला फरक जाणवेल आणि बदलणार नक्की. तुम्ही एक ग्लास किंवा पाण्याची बॉटल घेऊ शकता आणि त्यात पाणी भरा.
मी शक्यतो माझ्या हातांना एकमेकाशी रगडून एनर्जी निर्माण करतो. त्यानंतर ग्लास किंवा पाणी बॉटल घेतो. हे एनर्जी निर्माण करण्यास एक उपाय आहे. त्यानंतर तुम्ही लिहिलेलं वाचन करावे. मी जे बोलत आहे त्याची कल्पना करा. तेव्हापर्यंत उच्चार करा जेव्हापर्यंत तुम्हाला तुमच्या आतमध्ये ऊर्जा निर्माण झाली वाटत नाही. मग पाणी प्या. तुम्ही अगर बॉटल वापरत असाल तर पाणी साठवू पण शकता. वेळोवेळी सकारात्मकसाठी एक एक घोट घेऊ शकता किंवा तुम्ही रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर हे करू शकता. त्याशिवाय या पद्धतीमध्ये प्रतिबद्ध असणे गरजेचे आहे आणि याचा अभ्यास करताना संकोच सोडून द्या, शंका नका ठेवू. तुम्ही अगर कोणाला आकर्षित व सर्वांचे ध्यान आपल्याकडे करण्याचे विचार करत असाल तर माझे उपाय फायदेशीर ठरू शकते. तुमची इच्छा असेल ते पाण्यासोबत करू शकता. माझा विचार आहे की तुम्ही 7 दिवसाचा प्रयोग करून पाहावे. हे सर्व चांगले आरोग्य, चांगले कुटुंब, आर्थिक परिस्थितीसाठी करू शकता. हे एक वाक्य निवडा आणि पाणी पिण्या अगोदर त्याला स्मरण करावे किंवा पाणीच्या बाटलीवर लिहू शकता तुम्हाला आठवण राहण्यासाठी. त्यानंतर तुम्ही पहा संकेत कसे मिळतात. शंका करणे सोडून द्या आणि हे उपाय करून पहा. मला विश्वास आहे रिझल्ट नंतर तुम्ही खूप बदल पाहू शकाल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.